मेळघाटातील चिखलदरा व Dharni तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये घरातील सांडपाणी मुख्य रस्त्यावर आल्यानंतर लोकांना रहदारीकरिता कसरत करावी लागत आहे. सांडपाणी रस्त्यावर आल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा धोका सुद्धा बहुतांश गावामध्ये निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. मेळघाटातील प्रत्येक गावांमध्ये गटार नाली अभावी घरातील सांडपाणी व शौचालयाचे पाणी रस्त्यावर येतात आणि याच घाण पाण्यामुळे लहान मुले खेळल्यामुळे त्यांच्या आरोग्याचा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. संबंधित प्रशासन म्हणजेच येथील ग्रामसेवक याकडे दुर्लक्ष करून बसल्यामुळे गावामध्ये गटार नाली व सांडपाण्याची व्यवस्था केली जात नाही. ग्रामपंचायतला दरवर्षी कोट्यवधी रुपयाचा निधी प्राप्त होतो. सदर निधी हा विकास कामाकरिता व स्वच्छतेकरिता खर्च करणे अपेक्षित असते. मात्र ग्रामसेवक व इतर वरिष्ठ प्रशासन कमिशनखोरीच्या चक्करमध्ये केवळ साहित्य खरेदी करून विकास केल्याचे सोंग करत आहे, तर दुसरीकडे गाव बेहाल झाले आहे. गावामध्ये सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरले असून कोणत्याही क्षणी गावामध्ये साथीचे रोग पसरण्याची तीव्र शक्यता आहे. या संपूर्ण प्रकाराकडे जिल्हाधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.